अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 30 मार्च 2025 आणि वार आहे रविवार आणि या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मामधील अतिशय महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. या दिवशी मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी सोने, चांदी, दागिने खरेदी करणे, नवीन वस्तूंची खरेदी करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु या गुढीपाडव्याच्या दिवशी काही महत्त्वाचे नियम देखील पाळले जातात. जर या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या हातून काही चुका झाल्या तर आपल्याला वर्षभर अडचणींना सामोरे जावे लागत असते. वर्षभर आपल्या मागे संकट, अडचणी, अडथळे हे लागतच असतात आणि म्हणूनच उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी कोणी कितीही जरी तुम्हाला आग्रह केला तरी देखील तुम्हाला कोणालाही घरातल्या या 4 वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात द्यायच्या नाही आहेत. तसेच या दिवशी घरोघरी गुढी जी आहे ती उभारून गुढीची पूजा केली जाते. जेव्हा आपण ही गुढी उभारणार आहे तेव्हा गुढीला चुकूनही या रंगाची साडी जी आहे तर ती नेसू नका. 99% लोकांना या गोष्टी ज्या आहेत तर त्या अजूनही माहीत नाही आहेत. नाहीतर घरामधून माता लक्ष्मी काढता पाय घेईल आणि घरामध्ये गरिबी येईल आणि वर्षभर आपल्याला म्हणजे जे कोणी हे चुका करतील त्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागेल. तर अशा कोणत्या वस्तू आपल्याला द्यायच्या नाही आहेत, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी ही गुढीला चुकूनही बांधायची नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस असतो. आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करत असतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणामध्ये गुढी उभारली जाते आणि या गुढीपाडव्याला आपण गुढीला साडी देखील आपण नेसवत असतो. परंतु गुढीला शक्यतो नवी कोरी साडी, न धुतलेली, न वापरलेली साडी जी आहे तर ती नेसवायची असते. कुणी आपल्याला ओटीमध्ये दिलेली साडी असेल तर ती चुकूनही नेसवू नये. तसेच गुढीला साडी नेसवत असताना चुकूनसुद्धा तुम्हाला या रंगाची साडी जी आहे ना तर ती नेसवायची नाही आहे. या रंगाची म्हणजेच काय, काळा रंगाची. काळा रंग हा अशुभ मानला जातो. खरं तर गुढी उभारण्यासाठी कोणताही शुभ मुहूर्त वगैरे पाहायची आवश्यकता नसते, कारण हा जो दिवस आहे तर तो 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. सकाळी जेव्हा सूर्योदय होतो त्यावेळेस जर तुम्हाला शक्य नसेल झालं तर सकाळी जोपर्यंत बघा कोवळे ऊन आहे तोपर्यंत तुम्ही गुढी जी आहे तर ती उभारू शकता. कारण ज्या सूर्यकिरणांपासून येणारी प्रजापती लहरी असतात तर ती सात्विक ऊर्जा असते, जी जमिनीपासून सुद्धा आपल्याला मिळत असतात. ती सात्विक ऊर्जा गुढीवरती ठेवलेला जो पालथा ठेवलेला कलश असतो, तांब्या असतो, तर तो तांब्या सगळी ऊर्जा जी आहे तर ते खेचून खेचून घेतो. आणि म्हणूनच सकाळच्या वेळेस उगवत्या सूर्यासोबत गुढी जी आहे तर ती आपल्याला उभी करायची असते आणि दिवसभर ती सात्विक ऊर्जा त्या प्रजापती लहरी तो कलश जो असतो तर त्यामध्ये खेचून ठेवत असतो. नंतर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर गुढी जेव्हा उतरवायची असते तेव्हा गुढी उतरवल्यानंतर ज्या तांब्यातून प्रजापती लहरी सात्विक लहरी खेचून घेतलेल्या आहेत त्यामध्ये आपल्या घरातील एखादं साठवणीचे धान्य ठेवायचं असतं. गुढीपाडव्याच्या दिवशी रात्रभर ते तसंच आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर जे साठवणीतलं धान्य आहे त्या धान्यामध्ये ते तुम्हाला टाकायचं आहे. ज्यामुळे काय होईल की घरामध्ये धान्याची भरभराट होते आणि माता लक्ष्मी देखील प्रसन्न राहते. त्याचबरोबर गुढीला नेसवण्यासाठी तुम्ही केसरी, लाल, पिवळा, हिरवा या रंगाची साडी जी आहे तर ती नेसवू शकता. पण एक गोष्ट लक्षात घ्या की चुकून सुद्धा तुम्हाला गुढीला पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची साडी जी आहे तर तुम्ही नेसवण्याचा प्रयत्न करू नका, ते अशुभ मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी जी आहे ना तर ते आपल्या घरातील काही वस्तू ज्या आहेत तर त्या वस्तू देखील तुम्हाला चुकून सुद्धा कुणालाही द्यायच्या नाहीयेत. तुमची कितीही जवळची एखादी व्यक्ती असेल आणि तिने कितीही तुम्हाला आग्रह केला तरी देखील या दिवशी घरातील ज्या 4 वस्तू आहेत त्या वस्तू तुम्हाला कुणालाही द्यायच्या नाहीत. तर काय होतं की बघा, आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे तर ती कायमची हे असं केल्याने निघून जाते आणि घरामध्ये सतत आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्याला येत असतात. त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आहे तर ते म्हणजे दही. गुढीपाडव्याच्या दिवशी दही हे कुणालाही देऊ नये. दही हे लक्ष्मीकारक मानलं जातं. या दिवशी आपण जर दही कोणाला दिलं तर आपल्या घरामध्ये वादविवाद, क्लेश, भांडणे निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर पुढची जी वस्तू आहे तर ते म्हणजे मीठ. मीठ सुद्धा बघा लक्ष्मीकारक आहे. मिठाला लक्ष्मी म्हटलं जातं. मीठ सुद्धा गुढीपाडव्यालाच नाही तर इतर दिवशी सुद्धा तुम्हाला चुकूनही कोणाला जे आहे तर ते द्यायचं नाही. तसेच घरातलं मीठ जे आहे ना कधीही तुम्ही संपू देऊ नका. असं सुद्धा म्हटलं जातं की या दिवशी तुमच्या शेजारची एखादी व्यक्ती आली आणि तुम्हाला म्हणाली की थोडंसं मीठ द्या, तर चुकून सुद्धा तुम्हाला या दिवशी मीठ जे आहे तर ते द्यायचं नाही, नाहीतर तुमच्या घरातली लक्ष्मी ही कायमची निघून जाईल. तसेच पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे धणे. या दिवशी पहा सोने, चांदी खरेदी करण्यासोबतच आपल्या घरामध्ये आपण काही वस्तूंची खरेदीसुद्धा करत असतो ज्या लक्ष्मीकारक वस्तू असतात, जसे की धणे, हळद, मीठ यासारख्या ज्या वस्तू आहेत तर त्या गुढीपाडव्याला खरेदी केल्या जातात. धणे जे असतात तर ते धनासारखे मानले जातात. या दिवशी आपण घरातील धणे जर कोणाला दिले तर आपल्या घरातील लक्ष्मी हा आपण इतरांना देत असतो असं म्हटलं जातं.
आणि म्हणूनच या दिवशी चुकून सुद्धा तुम्हाला धणे जे आहेत तर ते कुणालाही द्यायचे नाहीत. तसेच या दिवशी आपल्या घरामधून हळद जी आहे ती सुद्धा तुम्हाला कुणालाही द्यायची नाही. हळद सुद्धा लक्ष्मीकारकच मानली जाते. या दिवशी हळदीला खूप महत्त्व आहे आणि म्हणूनच या दिवशी घरातून हळद देखील कोणालाही दिली जात नाही. तर ह्या ज्या काही वस्तू आहेत तर ह्या वस्तू तुम्हाला ज्या आहेत तर त्या उद्याच्या दिवशी आपल्या घरातून कोणालाही द्यायच्या नाही आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी सोने, चांदी, नवीन वस्त्र खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. परंतु या वस्तू खरेदी करण्यासोबतच काही नियमसुद्धा तुम्हाला पाळायचे आहेत. या दिवशी चुकूनही तुम्हाला जे आपल्या जुन्या असतात सेकंड हँड वस्तू असतात ना त्या विकत घ्यायच्या नाही आहेत. या दिवशी फक्त नवीनच वस्तूंची तुम्हाला खरेदी करायची असते. जुन्या वस्तूंची खरेदी केली जात नाही, नाहीतर घरामध्ये आपल्या नकारात्मकता ऊर्जा जी आहे तर ती वाढत असते. आणि म्हणून या दिवशी तुम्ही सेकंड हँड वस्तूंची खरेदी जी आहे तर ती अजिबात करू नका. तसेच या शुभ मुहूर्तावरती लोखंडांची खरेदी देखील तुम्ही करू नका. म्हणून या दिवशी घरामध्ये चुकून देखील बघा लोखंड जे आहे तर ते तुम्ही खरेदी करायचं नाहीये. तर या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही उपायांसोबतच काही महत्त्वाच्या सेवासुद्धा करायच्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण आहे. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जितका जास्तीत जास्त जप करता येईल तितका तुम्हाला करायचा आहे. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला उद्या गुढीपाडव्याला आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.